आज आपण आपल्या किचनमध्ये बनवत आहोत कोथिंबीर वडी. त्यासाठी लागणारे साहित्य आहे बेसन, कोथिंबीर, कोथिंबीर आपण बारीक कट करून घेतली आहे, लसूण, हिरवी मिरची, तीळ, ओवा, आलं, खायचं सोडा आणि मीठ. चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण हिरवी मिरची, लसूण आणि आलं मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. सर्वप्रथम एका प्लेटमध्ये आपण कोथिंबीर घेतली आहे. आता त्याच्यामध्ये बेसन मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये तीळ, ओवा, खायचं सोडा आणि आपण जे आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतली आहे ते घालायचे आणि चवीनुसार मीठ. मिरचीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता. साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून सारण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी बेसनचे प्रमाण कोथिंबीरपेक्षा कमी घ्यायचं आहे, त्यामुळे आपले वडे क्रिस्पी बनतील. आपण हे भांडे कुकरमध्ये ठेवून घेतले आहे. कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं आहे आपण, जेणेकरून वडे व्यवस्थित शिजतील. आता कुकरचं झाकण बंद करून घेऊया. आता आपण कुकरची शिट्टी काढून घेतली आहे आणि हे वडे आपण 20 मिनिटासाठी शिजण्यासाठी ठेवणार आहोत. हे कोथिंबीर वड्याचं सारण शिजून तयार आहे, ते आपण एका प्लेटमध्ये आता काढून घेऊया. आता याचे आपण छोटे छोटे वडे कट करून घेणार आहोत. वडे आपल्याला एकदम छोटे छोटे व पातळ असे कट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपले वडे क्रिस्पी बनतील. अशा प्रकारे आपण सर्व वडे कट करून घेतले आहेत. आपण सर्व वडे कट करून घेतले आहेत. आता आपण याला तेलामध्ये तळून घेऊया. ते तेल गरम करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये हे कट केलेले वडे टाकून घेऊया.
वडे आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. बघू शकता आपल्या वड्यांचा कलर चेंज झालेला आहे. आपण आणखी थोडा वेळ याला तळण्यासाठी ठेवणार आहोत जेणेकरून आपले वडे क्रिस्पी बनतील. अशा प्रकारे आपले वडे तळून तयार आहेत. ते एका डिशमध्ये आपण सर्व करूया. अशा प्रकारे आपली कोथिंबीर वडी तयार आहे. तुम्ही बघू शकता की हे किती क्रिस्पी बनलेले आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळे तुम्ही अशा पावसामध्ये हे वडे जरूर ट्राय करा. तुम्हाला आमच्या चॅनलवरील व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.